नमस्कार, मी रामदास मारणे. आजच्या कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची जबाबदारी मला दिलेली आहे. मी आम्ही पुणेकर आणि परिवर्तन ट्रस्ट यांच्यातर्फे आपणा सर्वांचं इथे मनपूर्वक स्वागत करतो. आम्ही पुणेकर आणि परिवर्तन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून पत्रकार कर्म तपस्या पुरस्काराचे आज आयोजन करण्यात आले.
पर्यावरण विषयक कार्य करणारा एक गट या ठिकाणी आला आहे, त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या पत्रकारितेचं शिक्षण देणाऱ्या एक दोन संस्थांमध्ये जाण्याचा योग आला आणि त्यावेळी बारा दिवसापूर्वी आम्ही चर्चा करत असताना ध्यानात आलं की बाळशास्त्री जांभेकर या गृहस्थानं, ते शास्त्रज्ञ होते, ॲस्ट्रॉलॉजीचे तज्ज्ञ होते, इंग्रजी उत्तम भाषाकार, अनेक विविध पैलू होते. त्यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी झाला आणि त्यांनी वयाच्या विसाव्या वर्षी म्हणजे अठराशे बत्तीस साली देशातलं पहिलं मराठी वर्तमानपत्र दर्पण हे सुरू केलं. त्यांचा स्मृतिदिन साजरा करायचा दिवस जवळ आलेला आहे आणि तोही या विद्यार्थ्यांना माहिती व्हावा अशा अपेक्षेने आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कर्मधर्म संयोगाने आम्ही कार्यक्रम आयोजित केला. सत्तावीस तारखेपर्यंत काही आज नव्हता, पण त्या विद्यार्थ्यांची आज नेमकी विद्यापीठाची परीक्षा लागली म्हणून ते विद्यार्थी येऊ शकले नाहीत. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून यूट्यूबला त्यांच्याकरता आणि आपल्या सगळ्यांकरता आपण देणार आहोत. या पुरस्कारामध्ये आनंद सराफिया, या पुरस्कारामध्ये कसं करायचं, निवड कशी करायची, काय करायचं, तर ज्यांचा आमच्या पत्रकारितेच्या जीवनावरती प्रभाव पडला, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी सालापासून माझा या क्षेत्राशी संबंध, माझे गुरु पत्रकार वरुणराज भिडे यांच्यामुळे ह्या सगळ्या फ्रॅटर्निटीचे माझा संबंध आला. जसा मी वैद्यकीय व्यावसायिक, मी आयुर्वेदाचा तज्ज्ञ, औषधीचा कारखाना चालवतो आणि पुणे वृत्तदर्शन नावाचं डिजिटल वार्तापत्र एकोणीसशे चौऱ्याण्णव साली केबलवरून पहिल्या देशात मी सुरू केलं, हा त्याच्या मागचा एक संदर्भ. आणि हे करत असताना हा कार्यक्रम हेमंतनी आता एक नुकतीच मोठी कामगिरी पण केली. काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्याच्या बॉर्डरवर नदी आहे, नदीच्या पलीकडे पाकिस्तान आहे, नदीच्या अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आम्ही पुणेकरांनी बसवला. मला वाटतं एकदा टाळ्या त्याच्याकरता झाल्या पाहिजे.
नदीचं नाव.
बरोबर आहे. पंडितजी दोन्ही संस्थे आम्ही पुणेकर आणि परिवर्तनला सदैव आशीर्वाद असतोच. आमच्यापेक्षा ते जास्त तरुण आहेत, पंच्याण्णव्या वर्षी, एवढंच मी फक्त सांगतो आणि थांबतो. वर्षाला हजार किलोमीटर प्रवास करतात. औषधाची गोळी आज तागात आयुष्यात घेतल्याचं कधी त्यांच्या तोंडून आम्ही ऐकलं नाही आणि आम्ही वैद्य असूनही त्यांनी मागितली नाही. याच्यावरून समजू शकतो की आपण त्यांचं आरोग्य कसं आहे.
आम्ही श्रीनिवास पाटील साहेब आणि श्रीपाल सबनीस यांना भेटलो, त्यांना विनंती केली, ते म्हणाले येणार. याच्यातली नावं सांगितल्यानंतर श्रीनिवास पाटील साहेब म्हणाले, यांच्याबरोबर कलेक्टर असताना सार्वजनिक जीवनात मी खूप काम केलंय आणि नव्हे तर म्हणाले तुम्ही ज्या जागेत कार्यक्रम घेतलाय ही जागा यांनी पुणे श्रमिक पत्रकार संघाला दिलेली आहे. त्यावेळेला शंकरराव कोल्हे होते आणि सरांनी त्यावेळेला कलेक्टर असताना केले. मग पुढे जागा झाली, पैसे यायला लागले, इमारत कशी करणार? इमारत करण्याकरता एक चांगलं सुपीक लोक असावं लागतं. किरण ठाकूर सर, कुठे आहेत किरण ठाकूर? किरण ठाकूर सर आणि त्या सर्वांनी मिळून याची रचना केली आणि हे पत्रकार भवन या ठिकाणी त्याला पंचवीस वर्षांना अधिक काळ झाले, कायदे बदलले, नियमाप्रमाणे आता मोठं होऊ शकतं. पुनर्विकासाची योजना कदाचित या ठिकाणी करण्याची संस्थेला इच्छा होऊ शकते, असाही तो विषय आहे. पण हे दोन्ही लोक आज या ठिकाणी आले, हे नवीन पत्रकारांना कळणार कधी? याच्याकरता हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. यातली जी प्रत्येक व्यक्ती आहे, किरण ठाकूरांनी विचारलं तुम्ही निकष काय लावले? म्हटलं सर तुमच्यापेक्षा निम्म्या वयाचा निकष आम्ही लावायचे कसे? आमच्यावरती जो प्रभाव झाला हाच तुमचा निकष, एवढंच सांगितलं आणि आम्ही थांबून गेलो. बरोबर आहे जोशी सर, मोरेश्वर जोशी सर? या सगळ्यांनी माझं काम अठ्ठ्याहत्तर ऐंशी चाळीस वर्षाहून अधिक काळ पाहिलं, यांचा प्रभाव आमच्यावरती. तासनतास गप्पा मारायला भेटायला जात असे त्यावेळेला सगळे लोक भेटत असे. तिथनं तीन बिल्डिंग अलीकडे पंडितजींचं घर होतं आणि त्या ठिकाणी ग्रंथांमध्ये बसलेले पंडितजी शोधायला लागायचे, इतके घरामध्ये त्यांच्या ग्रंथसंपदा होती आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. या ठिकाणी आज एक घटना घडली. पर्यावरण विषयक जुन्नर तालुका आपल्याला माहिती आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याला पर्यावरणाच्या अनेक गोष्टी आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती. या छत्रपतींच्या अनुषंगाने अनेक लोक तिथे जातात, पण त्याबरोबर अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत. माझे मित्र डॉक्टर संदीप डोळे त्या ठिकाणी काम करतात, डोळे फाउंडेशनचे. त्यांनी मला आत्ताच पावसाळ्यामध्ये अनेक तिथले फोटो पाठवले, तेव्हा मला कळलं की ह्या ठिकाणी अशा अशा प्रकारचा आहे. आता पुढच्या वर्षी त्यांच्याबरोबर जाणार आहे, त्यावेळेला तुम्हालाही कळवतो. त्याचं श्रीनिवास पाटील साहेबांना त्यांनी विनंती केली की या कॅलेंडरचं प्रकाशन करायचं आहे. आम्ही दोघांनी विचार केला, पर्यावरणाचं काम आहे, छत्रपतींच्या भूमीचं काम आहे, तेव्हा आपण हे केलंच पाहिजे आणि म्हणून त्याचं प्रकाशन या ठिकाणी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. दीपक सोनाने आले आले मी त्यांना विनंती करतो की प्रकाशन करण्याकरता आपण श्रीनिवास पाटील साहेबांना हे कॅलेंडर द्यावं. पंडितजींना कॅलेंडर, पंडितजींच्या हातात एक कॅलेंडर.
चला काढा व्हिडिओ, काढा व्हिडिओ, व्हिडिओ निकालो.
चला काढा, फोटो काढा.
गांधीजी पाहिजे, त्याशिवाय कार्यक्रम संस्कृत येणार लोकांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
कडे कपारीतून लेण्याद्री ओझर अष्टविनायकाच्या पावित्र्यात आणि शिवनेरीच्या कुशीत वसलेला हा जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्यात मधून उदरनिर्वाहाच्या साधनेपोटी पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये स्थायिक असलेले सर्व जुन्नरकर आम्ही या ठिकाणी एकत्रित येऊन जुन्नर तालुका मित्रमंडळाची स्थापना केली गेली ती सन दोन हजार साली. आणि ती स्थापना करत असताना केवळ एक सामाजिक भान म्हणून या जुन्नर तालुक्यातून येणाऱ्या सर्व विद्यार्थी असतील, कोणी शेतकरी असेल, कोणी महिला असतील, या सर्वांसाठी सामाजिक दृष्टिकोनातून काम करण्यासाठी ही संघटना या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि त्यासाठी आम्ही दिनदर्शिका देखील जुन्नर तालुक्यातील या ठिकाणी प्रकाशित करत आहोत. त्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय पाटील साहेब, त्याचप्रमाणे श्रीपाल सर आणि उपस्थित सर्व मान्यवर, आज या ठिकाणी जुन्नर तालुका मित्राच्या माध्यमातून जी काही दिनदर्शिका प्रकाशन करण्यात आली ती प्रकाशन करण्यासाठी माननीय संजयजी नलवडे साहेब यांच्यामार्फत आम्हाला आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब यांच्यापर्यंत पोहोचता आलं, म्हणून मी प्रथमतः त्यांचा देखील या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि साहेब की आमची जुन्नर तालुका मित्रांची मगाशीच आमचे दीपक सोनवणे खजिनदार यांनी सांगितलं की आमची एक खंत आहे की या तालुक्यामध्ये अनेक लोक आहेत की जे उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी येत असतात, परंतु काही विद्यार्थी असे आहेत की जे शेतकरी कुटुंबातील आहेत, आर्थिक परिस्थिती बेताची आहे, त्यांना शिक्षण घेणं अवघड पडतंय आणि ते विद्यार्थी पुण्यामध्ये येऊ शकत नाहीत, शिक्षण घेऊ शकत नाही, केवळ का इथे राहण्याची सोय नाही. म्हणून आमचा जो एक मेन उद्देश आहे की आम्हाला या ठिकाणी हॉस्टेल निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही गेली वीस वर्ष जगजग पछाडतोय, परंतु आम्हाला जागा मिळणं खूप काही अवघड आहे. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपल्या मार्फत जर आम्हाला थोडासा या ठिकाणी आधार मिळाला तर आम्ही निश्चितच आपले कायमस्वरूपी ऋणी राहू. जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष माननीय प्रभाकरजी ढोमसे साहेब आणि उपस्थित सर्व कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे, या सर्वांचे देखील आपल्याशी हितगुज करण्याचं निश्चितपणे काम आहे. आम्ही आपलं या ठिकाणी आपण मंडळाची जी काही दिनदर्शिका प्रकाशित केली त्याबद्दल मी आपले हार्दिक या ठिकाणी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे वसंतराव पोखरकर उद्योजक हेही साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा देखील मी मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर माननीय दीपकजी सोनवणे हे या पर्यावरण दिनदर्शिकेबाबत आपलं मनोगत थोडं व्यक्त करतील.
पत्रकार भवनमध्ये परिवर्तन ट्रस्ट या माध्यमातून जो पत्रकार कर्मतपस्या पुरस्कार या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन आहे आणि त्याचबरोबर जुन्नर तालुका मित्रमंडळ पुण्याची जी पर्यावरणाची दिनदर्शिका, पर्यटनाची दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशित झाली. मी आपल्या सर्वांच्या वतीने या मंचावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि जुन आपल्या जुन्नर तालुक्याचेच नाही तर ज्यांच्या ज्यांना महाराष्ट्रातील नाही तर अखंड भारतातील सगळ्या राज्यांची जाण आहे असे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय खासदार माजी राज्यपाल श्री श्रीनिवासजी पाटील सर आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आमचे गुरुवर्य आदरणीय श्रीपालजी सबनीस सर या दोघांनाही खूप खूप धन्यवाद देतो. उपस्थित असणारे सर्व पत्रकार ज्यांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होणार आहे त्या सर्व ज्येष्ठ पत्रकारांचा देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपलाच आमच्या अशोक काका डोंबरे हे आमचे आधारवड आहेत, आमचे वसंतराव पोखरकर उद्योजक आहेत, तालुक्यातून येऊन या ठिकाणी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ज्यांनी जुन्नर तालुक्याचं शिवजन्मभूमीचं नाव उंचावर नेलं त्या सर्वांचा इतिहास, त्या सर्वांची मांदियाळी आमच्या संजयराव नलावडे सरांनी एका शिवनेरीची श्रीमंतीमध्ये जे शब्दबद्ध केली. आणि याही दिनदर्शिकेमधलं विशेष तेच आहे की त्या दिनदर्शिकेमध्ये आम्ही दरवर्षी या लेखांचा त्या ठिकाणी समावेश करत असतो. जुन्नर तालुक्यातील अशा अलौकिक व्यक्तिमत्वांना, दिवंगत झालेल्या व्यक्तिमत्वांना, दुर्लक्षित राहिलेल्या व्यक्तिमत्वांना या लेखांमधून त्यांनी लेखबद्ध केलंय. आम्ही त्यांच्या देखील त्यांनी दिलेल्या या आम्हाला स्वातंत्र्य आणि त्यांच्या लेखनाचा जो काही आम्हाला त्यांनी योगदान या ठिकाणी दिलं त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. या जुन्नर तालुका मित्र मंडळाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो. आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर दादा ढोमसे, आदरणीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री श्री काशीद साहेब, त्याचबरोबर आमचे अण्णासाहेब मटाले, योगेशजी आमले, आमचे समन्वयक, त्याचबरोबर संघटक उपस्थित असणारे इंद्रजितजी पाटोळे, आमचे उल्हासदादा पानसरे, ॲडव्होकेट महेश गोसावी, सुनीलजी पाटे, विजय अण्णा ढगे आणि उपस्थित आमचे बॉर्डरलेस पॅन्थरचे सगळे बॉर्डरलेस पॅन्थर्स उपस्थित असणारे धनंजय अण्णा कुलवडे, त्याचबरोबर आप्पा या सतीश आप्पा या सर्वांच्या वतीने आम्ही या मंचाचं आणि उपस्थित सर्वांचं त्या ठिकाणी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या पुढील कार्यवाहीसाठी मी डॉक्टर पाटील सरांकडं आम्हाला जी ही संधी दिली दिनदर्शिका प्रकाशनाची त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि उपस्थित पत्रकार हेमंतजी जाधव सर, अधिक गुजर साहेब, त्याचबरोबर हेमंतजी पाट आमचे Patil sir, doctor Patil sir या सर्वांना धन्यवाद देऊन हा दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.
बसा बसा.